नमस्कार, आपण पाहतात कटुसत्य लाईव्ह न्यूज. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, शेअर, लाईक, कमेंट करून महाराष्ट्रभरातील नवनवीन बातम्यांसाठी बेल आयकन दाबायला विसरू नका.
विधिमंडळ पक्षाची बैठक माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांनी, पक्षप्रमुखांनी आज घेतली. जे काही सर्वोच्च न्यायालयात काल, आज, परवा वेगवेगळ्या पद्धतीनं सुनावणी झाली. निवडणूक आयोगाच्या निर्देशानंतर काही अफवा पसरविल्या गेल्या डिफॉर्मेशनविषयी, अन्यविषयी. याविषयी सुस्पष्टपणे कायदेशीर बाजू सर्व आमदारांसमोर विशद करण्यात आली. परंतु त्याच्यापेक्षा महत्त्वाचं, अधिवेशनामध्ये महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीनं सरकार आहे की नाही अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. दिवसा ढवळ्या सामान्य माणसाला तर सोडा, शिवसेनेच्या नेत्यांना, अशोक चव्हाण साहेबांना सुद्धा असुरक्षित वाटतंय अशी स्थिती आहे. विधान परिषदेच्या सदस्या सातवताई यांच्या या सदस्यावर सुद्धा हल्ला होतोय. म्हणजे या महाराष्ट्रातले लोकप्रतिनिधी सुद्धा सुरक्षित नाही अशा प्रकारची स्थिती आहे. गावगाव सुद्धा अशा असुरक्षिततेचं वातावरण सत्ताधारी पक्षातले लोक निर्माण करतायत. काल रात्रीच पिंपरी चिंचवडला शिवसेनेचे जिल्हाप्रमुख सचिन भोसले यांच्यावर निवडणुकीच्या प्रचाराच्या रागातून भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी हल्ला केलेला आहे. ते ज्युपिटर हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहेत. म्हणून अशा प्रकारची स्थिती असताना सरकार कोणत्याही प्रकारे हलत नाही अशा प्रकारची स्थिती, फक्त घोषणाबाज सरकार या महाराष्ट्रात काम करतंय. म्हणून जनतेचे प्रश्न, शेतकऱ्यांचे प्रश्न, कष्टकऱ्यांचे प्रश्न, MPSCच्या विद्यार्थी 4 दिवसापासून आंदोलनाला बसलेले, माननीय मुख्यमंत्र्यांना यांची मागणी कोणत्या आयोगाकडे मांडावी हे माहीत नाही. त्यांनी निर्वाचन आयोगाला, निवडणूक आयोगाला पत्र लिहितो अशा प्रकारचं वक्तव्य केलं, हे महाराष्ट्रासाठी हास्यास्पद आहे. म्हणून अशा प्रकारचे सरकार असताना या सरकारला येणाऱ्या काळात दे माय डरणी ठाय केलं पाहिजे, या सरकारला जॉब विचारला पाहिजे. ही भूमिका शिवसेनेच्या विधिमंडळ पक्षाची आहे. आणि निश्चित 27 तारखेपासून होणारं अधिवेशन, या बैठकीनंतर महाविकास आघाडीची सुद्धा 2 तारखेला बैठक होणार आहे. आणि मग या सगळ्या माध्यमातून जे सरकार गद्दारी करून असंवैधानिक सरकार आजच्या घडीला बसलेलं आहे, याला जबाब आम्ही विचारणार आहोत. बिलकुल या ठिकाणी महाविकास आघाडी आणि भारतीय जनता पार्टीची निश्चित लढत आहे.
आणि ज्या पद्धतीनं समोरचे लोक आमच्या शिवसैनिकावर हल्ले करतायत, सगळी यंत्रणा महाराष्ट्राची त्यांना तिथे लावावी लागते. याचाच अर्थ या ठिकाणी महाविकास आघाडी या पक्षावर भारी भरते आणि निश्चित या दोन्ही ठिकाणी महाविकास आघाडी विजय प्राप्त करेल अशी स्थिती निर्माण होत आहे. चिन्ह हा विषय मी ग्रामीण भागातला आहे. ग्रामपंचायत असेल, मार्केट कमिटी असेल, खरेदी विक्री संघ असेल, बँक असेल, याच्यात पक्षाचे पॅनल तर असतात, परंतु चिन्ह प्रत्येक वेळेस वेगळं मिळत असतं, प्रत्येक उमेदवाराला वेगळं असतं. तरी ग्रामीण भागातील कित्येक अशिक्षित लोकसुद्धा 21 21, 17 17, 15 15 लोकांना बरोबर ॲक्युरेट मतदान करतात. त्यामुळे चिन्ह हा विषय चिंतेचा असण्याचं काही कारण नाही. माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांचं नेतृत्व हेच शिवसेनेच्या दृष्टीनं महत्त्वाचं आहे आणि ते नेतृत्व जिथं तिथं शिवसेना आहे. मला वाटतं महाराष्ट्राच्या आणि देशातील जनतेला हे सांगण्याची गरज नाही. कायद्याच्या धर्तीवर जे होईल त्याला मला वाटतं सामोरं जाण्याची शिवसेनेची तयारी आहे.
पाहत रहा निर्भीड सत्य, अर्थात सर्वसामान्यांचे व्यासपीठ, आपल्या सर्वांच्या हक्काचे चॅनल कटुसत्य लाईव्ह न्यूज. धन्यवाद.